नामदेवरावजी रावजी परजने यांना यांच्या विसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त सवत्सर येथील नामदेवराव परजने पाटील महाविद्यालयात मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हबपत ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांचे शिवचरित्र प्रेरणादायी वाटचाल यावर प्रवचन होणार आहे तर सदर कार्यक्रमाच्या अध्यक्ष स्थानी हबप उद्धवरावजी महाराज मंडलिक हे उपस्थित राहणार आहे तर बुधवार दिनांक एकोणावीस जून दोन रोजी कार्यकारी परिषदेचे सदस्य तसेच महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील प्राध्यापक गणेश शिंदे यांचे जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान होणार आहे तसेच गुरुवार दिनांक 20 जून रोजी राज्य व राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते व एन टी सर्जन असलेले डॉक्टर मिलिंद भोई यांचे राष्ट्र उभारणीत युवकांचा सहभाग या विषयांवर व्याख्यान होणार आहे सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुढे येथील शिक्षक तज्ञ अनिल गुंजा सर हे उपस्थित राहणार आहे तेव्हा या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समस्त परजने पाटील परिवार व समस्त सवत्सर ग्रामस्थ यांच्या वतीने केले आहे यावेळी गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश हवा परजने पाटील यावेळी म्हणाले पुण्यस्मरण येत आहे आणि त्या निमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे आदरणीय अण्णांच्या नावाने व्याख्यान मला करीत असतो अठरा एकोणीस वीस जूनला तर अठराला जळगावचे मान्य जळकेकर महाराज आहेत एकोणीसला मान्य गणेश शिंदेसर आहेत आणि वीसला आपले डॉक्टर भोई म्हणून आहेत असे तीन मंडळींचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे एकवीस जूनला आपण गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर कार्यक्रम करीत असतो तो यंदा ऐवजी आपण तेवीस जूनला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे अध्यक्ष माने मिनी शाह यांच्या उपस्थितीत कार्यक्रम करीत आहोत त्या दिवशी आपण अनेक उपक्रम दूध संघ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करणार आहोत त्याचा शुभारंभ माने मिनीजींच्या हस्ते आपण करणार आहोत आणि म्हणून येणाऱ्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक स्थितंदरे घडलेले आहेत तरी पण ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गोदरी दूध संघावर विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यासाठी विम्याचं कवच आपण सुरू करीत आहोत त्या पशुधनासाठी आपण मुरघासाचा प्रकल्प सुरू करीत आहोत आणि त्याला जोडधंदा म्हणून किंवा त्याला अजून मदत म्हणून अजून अनेक काही गोष्टी आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थाच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पावलं टाकणार आहोत असे सगळे उपक्रम आपण घेत आहोत गोदर दूध संघाने स्वमालकीचं एक व्यावसायिक संकुल उभं केलेलं आहे तिथं शेतकरी निवास आणि शेतकरी प्रशिक्षणाचं सोय आपण केलेलं आहे त्याचाही शुभारंभ अध्यक्षांच्या हस्ते आपण करीत आहोत हे सगळे उपक्रम आपण अण्णांच्या नावाने करीत असल्या कारणाने सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं मी मार्फत सर्वांना आवाहन करतो संपादक बिपिन गायकवाड महाराष्ट्र बाजा न्यूज कोपरगाव